बरोबर ना? त्याच्या तोंडावरती येऊन असं यार, तुमच्याशी दोस्ती करायची का काय करायचं यार?
हे झाला की अभिजित तिथे लाईव्ह करतोय, तो तुम्हाला बोलवतो.
मी आणि जयंत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. झालेल्या प्रकाराच्या माहितीसाठी नाही, तर अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये जयंत पाटील यांना बोलण्याची संधी लवकर द्यावी, त्यांना बाहेर जायचं, त्यासाठी मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली होती. पण चर्चेदरम्यान हाही विषय निघाला आणि मुख्यमंत्र्यांनी अत्यंत शांततेने ऐकून घेतला आणि त्वरित आपल्या पक्षाच्या काही सदस्यांना निरोप दिला की जे झालं ते योग्य झालेलं नाही. बाकी आमच्या म्हणजे मला ह्याच्याबाबत फार जास्त काही बोलायचं नाही.
सर, Gopichand Padalkar थोड़ी देर पहले आके बयान देके गए, जो कुछ हुआ है उसके लिए मैं अफसोस व्यक्त करता हूँ. मेरे नेताओं से बात करके मैं इसके बारे में पूरा बयान दूंगा.
मैं कुछ नहीं बोलना चाहता हूं, मुझे कुछ बयान देना नहीं है. अगर मकोका के आरोपी आके अंदर बैठने वाले हैं और मुझे मारने की प्लानिंग फंस गने के बाद अगर मेरे कार्यकर्ताओं को मारने वाले हैं, तो इससे बड़ी गंदी हरकत क्या हो सकती है? मकोका के आरोपी अगर अंदर आ सकते हैं, मारने की प्लानिंग कर सकते हैं. मैं पिछले 3 दिनों से देख रहा था कि यही लोग मुझे घूर घूर के देख रहे थे.
आपकी नजर में थी सारी.
चलता है, पर लेकिन ये तो सब सीमाएं पार करके ये सब हो रहा है.
लेकिन सर, सवाल ये है कि जिस कोर्ट में कानून बनता है, जहां कानून बनता है, उसी कानून के मंदिर में अगर सारी चीजें होती हो.
वो जो जिसने किया उससे पूछिए, मुझे मत पूछिए. मैं वहां नहीं था. आपको शायद मालूम नहीं, मेरा भाषण समाप्त होने के बाद मैं बाहर चला गया और मैं बाहर जाने के बाद जैसे ही उनके ध्यान में आया कि Jitendra Avhad तो नहीं है, तभी उन लोगों ने जाके नितिन को. तो आप जिनको सवाल पूछना है उनको पूछिए,
कल जो गाली गलौज हुई, क्या उसका पर्यवसान आज देख रहे हैं हम?
आप वो उनसे पूछिए, मुझसे आप उनसे पूछिए,
लेकिन कल जो आप दोनों के बीच में हुआ.
आज आप मुख्यमंत्री से मिले थे,
आप उनसे पूछिए, आप उनसे पूछिए.
मुख्यमंत्री से मिले आज महाराष्ट्र के मुख्यमंत्री से मिले, क्या बात?
मंगळसूत्र चोरीचं प्रकरण नेमकं काय?
काही जणांना तुमच्यावरती लक्ष ठेवून होतं सर.
आव्हाड साहेब, तुमची एक घोषणा होती मंगळसूत्र चोर, ते नेमकं प्रकरण काय नेमकं ते मंगळसूत्र चोरी प्रकरण नेमकं काय आहे?
असं आहे की आता आत्ता जे झालं त्याच्यावर बोलू. ते आता काल काय झालं, परवा काय झालं, तुम्हाला सगळं माहिती आहे. उगाच त्याला लावण्याचा प्रयत्न करू.
सभागृहातलं माझं भाषण ऐकून मी बाहेर पडलो आणि कोणाला कळण्याच्या आत मी माझ्या गाडीकडे गेलो. गाडीत बसून मी माझ्या सवयीप्रमाणे एक टर्न मारून डोकं शांत करण्यासाठी, भाषण माझं सव्वा तास चाललं होतं आणि मी बाहेर पुढे गेलो आणि मला फोन आला की नितीनला मारला आणि मी परत आलो. आणि परत आल्यानंतर जी मी कहाणी ऐकली आणि जे काही व्हिडिओमध्ये बघितलं, सरळ सरळ नितीनवर हल्ला करण्यात आला आणि त्यांचं प्लॅनिंग मला मारण्याचं होतं. कोण होतं हे माणसं, कोण आहेत हे? काय कार्यकर्ते होते? हे सगळे खुनातले, दरोड्यातले, मकोकाचे आरोपी आहेत. मकोकाचे आरोपी विधिमंडळात येतात, हल्ले करतात. ही संसदीय लोकशाहीचं मंदिर आहे. आतमध्ये खूप वेळा खूप मोठे मोठे वाद होतात, पण बाहेर येऊन हात मिळवूनच माणसं घरी जातात. ही या सभागृहाची परंपरा आहे. गोपीनाथ मुंडे विरुद्ध पद्मसिंह पाटील अशा अनेक लढाया आम्ही बघितल्या आहेत लहानपणापासून. असं कधी नाही बघितलं, कधीच नाही. हे जे काय आज झालं त्याच्याने म्हणजे मानसिक धक्का बसलाय. म्हणजे विधिमंडळात 6 टर्म आमदार असलेल्या Jitendra Avhadला मारण्यासाठी लोक आणायची, हे माझ्या विचारापलीकडचं आहे.
आज आप मुख्यमंत्री से
सर, विश्वजीत कदम तुम्हाला लॉबीमध्ये सुद्धा भेटले. तो ऋषिकेश टकले जो हाणामारीमध्ये होता तो विश्वजीत कदम यांच्या मतदारसंघातला आहे. विश्वजीत कदम देखील म्हटलेत की तो मकोक्यातला आरोपी आहे म्हणून.
असं की माझं तेच म्हणणं आहे की कुठल्या पद्धतीची लोक आतमध्ये घेऊन यायची. आता आम्ही याच्यावर काय बोलायचं? मकोकाचा आरोपी आतमध्ये येतो, असा रागाने बघतो आणि आम्ही मानाखाला घालून चालायचं. काय काय चालू आहे काय? मुख्यमंत्री हे सगळं गांभीर्याने घेतील ह्याची मला खात्री आहे. आणि बावनकुळे साहेबांनी मला सांगितलं की जितेंद्र, मी करतो काय करायचं.
Gopichand Padalkar यांनी दिलगिरी व्यक्त करतात. Gopichand Padalkar एकीकडे दादागिरी व्यक्त करणारे Gopichand Padalkar दिलगिरी व्यक्त करतात इथे येऊन. दिलगिरी, दादागिरी व्यक्त करणारे Gopichand Padalkar दिलगिरी व्यक्त करतात इथे.
मी कालपासून हात जोडून सांगतोय की मला त्या माणसाबद्दल विचारू नका, मला बोलायचंच नाही.
कालही त्यांनी ज्या पद्धतीने माझ्याशी वर्तन केलं की आजही गेले 2-3 दिवस सातत्याने ज्या पद्धतीने माझ्याकडे डोळे असे वटारून, मला त्या पद्धत त्यांच्याबद्दल बोलायचंच नसतं. मला मला माझं काम आहे, मला आतमध्ये जाऊन काम करायचं असतं. सव्वा तासाचं भाषण केल्यानंतर, महाराष्ट्रातल्या विविध प्रश्न मांडल्यानंतर मी सभागृहातनं बाहेर पडलो, फाटकन निघून गेलो. मी जर माझ्या नेहमीच्या मस्तीमध्ये चालत असतो तर नितीन देशमुखच्या जागी मी असतो.
आपली मोठी संसदीय परंपरा आहे सर. आपली मोठी संसदीय परंपरा आहे.
मी आज सभागृहाच्या पटलावर पण आणलंय. काय पद्धत आहे ही? मी अजूनही तुम्हाला मेसेजेस दाखवतो. आईवरनं शिव्या, बहिणींवरनं शिव्या, डुक्कर, कुत्रा. काल थोडासा शीन दाखवलाय, आता पूर्ण पिक्चर दाखवू, गोळ्या खायला तयार राहा. काय चालू आहे? अरे कोण मरणाला घाबरतं बाबा? कोण मरणाला घाबरतं? आम्ही कुठे बोललोय का? एक शिवी तरी आमच्या तोंडात ऐकली का तुम्ही? नाही. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल, मी तर कुठे दिसतच नाहीये. शिवीगाळ चालू होती तेव्हा संतोष देशमुख यांचा भाऊ गणेश देशमुख आणि मी एका गंभीर विषयाची चर्चा करत पुढे निघून गेलो होतो आणि हे कोणीतरी मला मागणं शिव्या देत होतं. कोण होतं मला माहित नाही, कारण का असल्या गोष्टींकडे मी लक्षच देत नाही, माझा स्वभाव आहे तो.
महाराष्ट्र के मुख्यमंत्री और गृह मंत्री से आप मुलाकात हुए तो क्या उसमें एक
संस्कृती राहिली कुठे आता? म्हणजे जर गुंडगिरीला राजाश्रय मिळणार असेल, राजमान्यता मिळणार असेल, तर साधू संतांचा, लोकशाही परंपरेचा सन्मान करणारा महाराष्ट्र हरवला कुठे? प्रश्न निर्माण होतो. विधिमंडळात मकोकाचे आरोपी येत आहेत, दरोडेखोर येत आहेत, खुनी येत आहेत, काय लावले? अजून मला काही माझ्या जीविताची काळजी घेणारी माझी आई वरती बसलेली आहे. मला माझ्या जीविताची कधीच काळजी वाटत नाही. मी विचारधारेवर काम करणारा, लढणारा माणूस आहे. मी या असल्या गोष्टींना मी फार महत्त्व देत नाही. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, मी मार खाल्ला असता तर मला बरं वाटलं असतं, पण माझ्यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी मार खावा लागला याचं मला प्रचंड वाईट वाटतं.
आप हिंदी में जानना चाहेंगे, एक सवाल, सीएम और गृह मंत्री.